एकदा का चहाचे व्यसन लागले की त्यातून सुटणे खूप कठीण होऊन बसतं. थकव्याच्या वेळी तुम्हाला चहा आराम देण्याचे काम करतो, पण चहा तुमची भूक मारून शरीर पोकर करतो. जर तुम्हालाही चहा पिण्याचे व्यसन असेल तर तुमच्या सामान्य चहाच्या जागी एकदा ग्रीन टी वापरून पहा. ग्रीन टी तुमच्या शरीराचा थकवा दूर करेल आणि मन ताजेतवाने करेल. तसेच ते तुमच्या शरीराला अनेक समस्यांपासून वाचवेल. मन तंदुरुस्त ठेवणे. ग्रीन टी तुमच्या मेंदूला चालना देण्याचे काम करते. यामुळे तुमचा ताण कमी होतो आणि तुम्हाला ताजेतवाने वाटते. याशिवाय असे अनेक पोषक तत्व असतात जे तुमची स्मरणशक्ती वाढवण्याचे काम करतात. एकंदरीत ग्रीन टी तुमच्या मेंदूला चांगल्या पद्धतीने काम करण्याची क्षमता देते. काही आहार तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की तुम्ही दुधाच्या चहाच्या बदल्यात ग्रीन टी घेऊ शकता. तुम्ही दिवसातून 2 ते 3 कप आरामात पिऊ शकता. आता प्रश्न असा येतो की सकाळी रिकाम्या पोटी ग्रीन टी पिणे योग्य आहे का? आहार तज्ज्ञांच्या मते ग्रीन टी सर्वांनाच शोभेल असे नाही. काही लोकांना रिकाम्या पोटी ग्रीन टी पिल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. चला तर जाणून घेऊया ग्रीन टी पिण्याचे फायदे. कर्करोग हा असा आजार आहे की त्याचे नाव ऐकताच घाबरून जातात की यामध्ये ग्रीन टीमध्ये पॉलिफेनॉल आढळतात, जे कर्करोग आणि ट्यूमर पेशींना रोखण्यासाठी उपयुक्त मानले जातात. ते प्यायल्याने ब्रेस्ट कॅन्सर आणि प्रोस्टेट कॅन्सरचा धोका कमी होतो. सामान्य चहा पिल्याने पोटात गॅस, ॲसिडिटी समस्या वाढते, पण ग्रीन टी पोटाचे विकार दूर करण्याचे काम करते. यामुळे तुमची पचनक्रिया मजबूत होते आणि पोटाच्या समस्या टाळता येतात. जे लोक मधुमेहाची समस्या आहे त्यांनी ग्रीन टी जरूर प्यावा. ग्रीन टी रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्याचे काम करते असे मानले जाते. ज्यांना मधुमेह नाही त्यांनी ग्रीन टी प्यायल्याने मधुमेह होण्याचा धोका कमी होऊ शकतो. तसेच आजकाल लठ्ठपणा ही एक मोठी समस्या बनली आहे. लठ्ठपणा तुम्हाला आजाराच्या दलदलीत ढकलण्याचे काम करतो, जे कमी करणे अत्यंत आवश्यक. जर तुम्हाला लठ्ठपणा कमी करायचा असेल तर तुम्ही तुमच्या चहाच्या जागी ग्रीन टी प्या. हे प्यायल्याने वजन झपाट्याने कमी होते. हे सर्व आजारापासून आपल्याला बचाव होऊ शकतो. तसेच ग्रीन टीमध्ये तुम्ही लिंबू, मध घालू शकता, पण कधीही साखर किंवा दूध वापर करू नका.
चला तर जाणून घेऊया आपण ग्रीन टी पिण्याची योग्य पद्धत कोणती आहे. ब्रेकफास्टच्या आधी एक तास तुम्ही ग्रीन टी पिऊ शकतात. ग्रीन टीमध्ये टॉनिक असते, यामुळे जेवणाच्या एक तास आधी घेतल्यास बद्धकोष्ठता, पोटदुखी आणि पचन किंवा पोटाच्या संबंधित समस्यापासून आराम मिळतो. सकाळी आणि संध्याकाळी ग्रीन टी प्यायल्याने तुमची चयापचय क्रिया मजबूत होते आणि वजन कमी होण्यास मदत मिळते. दुपारच्या जेवणाच्या आधी एक तास ग्रीन टी पिल्याने फायदेशीर आहे. सकाळी 11 ते 12च्या दरम्यान पिऊ शकता. संध्याकाळचा नाश्त्याच्या 1-2 तासानंतरही ते आपण ग्रीन टी पिऊ शकता. तुम्ही सकाळी व्यायाम करण्यापूर्वी अर्धा तास ते ग्रीन टी पिऊ शकता.